नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि हा जो दिवस आहे तो माता लक्ष्मीच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा, अत्यंत प्रभावी असा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. बघा, हा जो विशिष्ट दिन आहे त्या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या काही सेवा केल्या तर अर्थात माता लक्ष्मी आपल्या घरी प्रवेश करेल आणि ती अखंड आपल्या घरामध्ये वास करणार आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला कोणती कामे आपल्या घरामध्ये करायची आहेत, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचं स्वागत आपल्याला कसं करायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की गुरुवारी केस धुवावे का, तर ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि आपल्या सगळ्या महिलांचं आवडीचं व्रत म्हणजे महालक्ष्मी गुरुवारचं व्रत आहे. तर या दिवशी आपल्याला सर्वप्रथम सकाळी उठून शुचिर्भूत होऊन सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. हा उपाय तुम्हाला दर गुरुवारी तुम्ही वर्षभर जरी केला तरी पण अतिशय उत्तम आहे. यामुळे काय होतं, आपण जेव्हा पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकतो आणि त्या पाण्याने जेव्हा आपण सूर्याला अर्घ्य देतो तेव्हा आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो आणि आपल्याला कधीही अपयश येत नाही, आपली कोणतीही कामे अडून राहत नाही किंवा आपल्याला कोणत्या कामामध्ये अपयश येत नाही. तर ही एक प्रभावी सेवा आहे जी तुम्हाला सकाळी उठल्यावर करायची आहे. तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला तुम्हाला धूपदीप ओवाळायचा आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायची आहे. बघा, तुळस सुद्धा लक्ष्मी स्वरूपच आहे. त्यामुळे बघा, घरातल्या कुलस्त्रीने तिची पूजा जर रोज केली तर अर्थात घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहत असतो, त्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. म्हणून तुळशी मातेची पण रोज पूजा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि गुरुवारी तुळशीला कच्चं दूध अर्पण केल्याने आपल्याला धनलाभ होत असतो. म्हणून दर गुरुवारी तुम्हाला जर वर्षभर जमलं तर अर्थात करा आणि उद्या तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे त्यामुळे करायला विसरू नका. त्यानंतर बघा, तुम्हाला तुमचा उंबरठा स्वच्छ करून हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावर तुम्हाला करायचं आहे. आता हळदीचं लेपन आपण दर गुरुवारी वर्षभरही करत असतो, पण जर तुम्ही करत नसाल तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, त्यामुळे हळदमध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला तुमचा उंबरठा सारवायचा असतो. यामुळे काय होतं, आपल्या लक्ष्मीप्राप्तीसुद्धा होते, आपला गुरुग्रहसुद्धा मजबूत होतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर जाते आणि कुठलीही नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. एक सकारात्मक ऊर्जेचा वास आपल्या घरामध्ये राहत असतो. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून झाल्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. कुंकुवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. जी स्त्री रोज कुंकुवाने स्वस्तिक काढते तिला कधीही वैधव्याची भीती राहत नाही. म्हणून लक्षात घ्या, आपल्याला रोज काढायला जमत नाही, पण असे काही विशिष्ट दिन असतात ज्या दिवशी आपण या सेवा आणि हे उपाय करू शकतो.
त्यामुळे तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना कधीही अधिकचं चिन्ह काढून तुम्हाला स्वस्तिक काढायचं नसतं, कारण ते मेडिकलचं साईन आहे. स्वस्तिक काढण्याची एक योग्य पद्धत आहे, तुमच्यासोबत बऱ्याच वेळेस शेअर केलेली आहे. जमल्यास मी तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा तो व्हिडिओ शेअर करेन. तर त्यापर्यंत तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला दोन्ही साईडला दोन रेषा द्यायच्या असतात. बघा, स्वस्तिकमध्ये खूप जास्त सकारात्मक ऊर्जा असते. स्वस्तिक हे एक मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढत असतो. त्यामुळे स्वस्तिक काढायला विसरायचं नाही. स्वस्तिकमध्ये खूप मोठी ताकद असते, लक्षात घ्या. त्यामुळे आपण बघा प्रत्येक पूजेच्या वेळेस स्वस्तिक आपण काढत असतो. म्हणून उद्या तुम्हाला उंबरठ्यावर स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने. दोन साईडने दोन रेषा द्यायच्या असतात, कारण त्या आपल्या मर्यादा असतात. त्यानंतर बघा, तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर तुम्हाला मातालक्ष्मीची पावले काढायची आहेत. मातालक्ष्मीची पावले काढताना ती अशा रीतीने काढायची की तुमच्या घरामध्ये प्रवेश करत आहेत. त्यानंतर बघा, तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजात छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. रांगोळीमुळे सुद्धा आपल्याला खूप प्रसन्न वाटतं आणि एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत असते. त्यामुळे रांगोळी तुम्हाला काढायची आहे. आणि त्यानंतर बघा, तुम्हाला स्वस्तिक कोणत्या कोणत्या ठिकाणी काढायचं आहे ते लक्षात घ्या. तुमचा मुख्य दरवाजा जो असतो, तुमच्या मुख्य दरवाजाला पण तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने, सेम त्याच पद्धतीने. नंतर तुमचा देव्हारा, तुमचं देवघर जिथे असेल त्या देवघराची मागची भिंत, ते तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने, छोटंसं तुम्हाला अगदी स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तुमचा किचन ओटा, जिथे आपल्या अन्नपूर्णा मातेचा वास असतो, किचन ओट्याच्या मागच्या साईड, तुमची गॅसची शेगडी जिथे असेल त्याच्या मागच्या भिंतीवर, फक्त दक्षिण भिंत सोडून पूर्व, पश्चिम, उत्तर कोणत्याही दिशेला तुम्ही स्वस्तिक काढू शकता. तर त्याचप्रमाणे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्यानंतर बघा, तुम्हाला माता लक्ष्मीचं स्वागत कसं करायचं. तुम्ही पूजा मांडणी सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. ज्यांना पूजा मांडणी करायला जमणार नाही त्यांनी नाही केली तरी पण चालणार आहे. तुमच्या देवघरातच माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही तिला हळद कुंकू अक्षता अर्पण करू शकता, धूपदीप ओवाळू शकता. फक्त तुम्हाला पोथी वाचायची आहे, लक्षात घ्या. त्यामुळे सेवा करायला विसरायचं नाही. जरी आपल्याकडनं कोणतीही पूजा मांडणी वगैरे झाली नाही तरी पण आपल्याकडनं सेवा झाली पाहिजे, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता लक्ष्मीचं स्वागत कसं करायचं आहे ते बघा. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून झाल्यावर तुम्हाला पूजा मांडण्याच्या अगोदर तुम्हाला एक तर तुम्ही रांगोळीने लक्ष्मीमातेची पावले काढू शकता. 2-3 पावले अशी काढायची आहेत की आपल्या मुख्य दरवाजापासून ते पूजा मांडणीपर्यंत तुम्हाला ते आपल्या घराकडे प्रवेश करत आहेत अशा दिशेने तुम्हाला काढायचे आहेत. किंवा तुम्ही तुमची तुळस जिथे कुठे असेल तुम्ही तुमच्या तुळशी मातेपासून ते तुमच्या पूजा मांडणीपर्यंत अशा रीतीने पावले येतील अशा प्रकारे तुम्हाला 2-3 पावले काढायची आहेत माता लक्ष्मीची. तुम्ही रांगोळीने काढू शकता किंवा तुम्ही कुंकवाने सुद्धा काढू शकता. आपल्या मुठीच्या साहाय्याने तुम्ही कुंकवाने सुद्धा ही पावले काढू शकता. बघा, ह्या सगळ्या गोष्टी करून ना आपल्याला एक समाधान मिळतं आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला स्वतःला खूप प्रसन्न वाटतं. आणि जर आपल्याला इतकं प्रसन्न वाटत असेल तर लक्षात घ्या, बघा, ज्या घरामध्ये प्रसन्न वातावरण आहे, शांत वातावरण आहे, त्याचप्रमाणे ज्या घरामध्ये स्वच्छता असते, त्यातल्या त्यात ज्या घरामध्ये तिची सेवा घडत असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते आणि तिथे अखंड वास करत असते. म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत.
तुम्हाला येथे जेवढ्या जमतील तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही अनुभव घ्या, स्वतः तुम्हाला अनुभव येईल की खरंच आपल्याला खूप प्रसन्न वाटतंय सगळ्या गोष्टी करून आणि मला एक समाधान मिळतं, ते तर वेगळंच असतं. त्यानंतर बघा, स्वस्तिक चिन्ह आपल्याला अजून एका ठिकाणी काढायचं आहे, ते म्हणजे जिथे कुठे तुम्ही पूजा मांडणी करणार असाल त्या पाटाच्या खाली किंवा चौरंगाच्या खाली तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही रांगोळीने पण स्वस्तिक काढू शकता किंवा कुंकवाने सुद्धा स्वस्तिक काढू शकता. जर तुम्ही रांगोळीने स्वस्तिक काढणार असाल तुम्हाला त्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे त्या स्वस्तिकला, लक्षात घ्या. तर अशा पण तुम्हाला स्वस्तिक या ठिकाणी काढायचे आहेत उद्याच्या दिवशी. आणि त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा येतो की उद्या गुरुवार आहे त्यामुळे केस धुवायचे का? बघा, गुरुवारी आपण केस धुवत नाही. गुरुवारी केस धुतल्याने आपल्याला धनहानी होत असते. जरी उद्या तुम्ही गुरुवारचं व्रत धरणार असाल तरीसुद्धा तुम्हाला उद्या केस धुवायचे नाहीत आणि फरशीसुद्धा आपल्याला पुसायची नसते. यामागे एक कथासुद्धा आहे, तुमच्यासोबत ती मी लवकरच शेअर करेल. तर आपल्याला गुरुवारी केस धुवायचे नाही किंवा फरशी पण आपल्याला पुसायची नसते. फक्त जिथे कुठे तुम्ही पूजा मांडणी करणार असाल तेवढा भाग तुम्ही स्वच्छ पुसून घ्या गोमूत्र वगैरे टाकून, आणि तिथे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. बाकी तुम्हाला उद्या केस वगैरे धुवायचे नसते, लक्षात घ्या. आणि खरंच सांगते, जरी आपल्याला उद्या गुरुवारचं व्रत आहे तरीसुद्धा आपल्याला उद्या केसावरनं डोक्यावरनं पाणी घ्यायचं नाही आहे, कारण की त्यामुळे आपल्याला धनहानी होत असते. आणि ही एक गोष्ट पाळणं खरंच खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे सगळ्यांनी आवर्जून ही गोष्ट एक पाळा. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्या घरामधलं वातावरण प्रसन्न ठेवा, शांत ठेवा. कुठलीही कटकट भांडणे आपल्या घरामध्ये होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण की उद्या माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण कसं शांत राहील, प्रसन्न राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि या सगळ्या गोष्टी उद्या तुम्हाला करायच्या आहेत. तर ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.